ठाणे शहरामध्ये मतदान प्रक्रियेला सकाळी 7 वाजल्यापासून सुरुवात झाली. मतदारांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून येत होता. महानगरपालिका आणि निवडणूक आयोगाच्या वतीने चोख अशा प्रकारचा बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. त्यामुळे सकाळी 7 वाजल्यापासूनच विशेषतः मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या नागरिकांनी हातामध्ये आधार कार्ड घेऊनच मतदानासाठी आल्याचं चित्र बघायला मिळालं. सकाळी सकाळी मतदानाच्या साठी रांगा लागल्याचं चित्र देखील बघायला मिळालं. अनेक सिनियर सिटीजन्स देखील यामध्ये आघाडीवर असल्याचं चित्र बघायला मिळालं होतं. विशेषतः अनेक चाकरमान्यांना आज सकाळी केवळ 2 तासाची सुट्टी दिली होती. त्यामुळे या 2 तासाचा सदुपयोग करत लवकरात लवकर आपलं कामाचं ठिकाण गाठण्यासाठी सकाळीच मतदारांनी गर्दी केल्याचं चित्र बघायला मिळालं. असं जरी असलं तरी सकाळी 7:30 ते 10:30 वाजेपर्यंत केवळ 9.5% एवढंच मतदान झाल्याचं अनऑफिशियली सांगण्यात आलं होतं. मात्र सकाळी मतदारांसाठी चांगल्या रांगा लागल्याचं चित्र देखील बघायला मिळालं. आपल्या इच्छुक उमेदवारांना निवडून देण्यासाठी मतदारांच्या मनामध्ये चांगलेच मोठ्या प्रमाणामध्ये कुतूहल असल्याचं चित्र देखील बघायला मिळत होतं. अनेक जण हे पहिल्यांदाच मतदार बनले होते. त्यामुळे त्या अशा नवमतदारांमध्ये देखील मतदान प्रक्रियेच्या संदर्भात खूप उत्सुकता दिसून येत होती. त्यामुळेच पहिल्या 3 तासांमध्ये साधारणपणे 9.5 ते 10% मतदान झालं असं निवडणूक अधिकाऱ्यांच्या वतीने अनऑफिशियली सांगण्यात येत होतं. संध्याकाळपर्यंत हा आकडा 65 ते 70% जाईल असा विश्वास देखील व्यक्त करण्यात येत आहे.